नमस्कार. रामायण म्हणजे काय रे असं जर आपल्याला कोणी विचारलं तर आपल्या डोळ्यासमोर सगळ्यात पहिल्यांदा येतं ते म्हणजे रामासागर यांची टेलिव्हिजनवरील रामायण ही मालिका. एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अशी एक वर्ष चालणारी ही मालिका अजूनही लोकांच्या मनात घर करून आहे. आणि दुसरं म्हणजे युगासकोची ॲनिमेटेड रामायण. पण आता अख्ख्या जगाच्या समोर सांगण्यासाठी आपल्याकडे असणार आहे Nitesh तिवारी यांची रामायण. मी एवढं कॉन्फिडेंटली का बरं सांगत असेल, त्याचं कारण म्हणजे हा टीजर. पूर्ण रामायण पाच ते सहा तासात कसं दाखवणार हा प्रश्न होता. त्याचं उत्तर असं मिळालं की हा सिनेमा दिवाळी दोन हजार सव्वीस आणि दिवाळी दोन हजार सत्तावीस असं दोन पार्टमध्ये दाखवलं जाणार. पण प्रश्न तसाच राहिला, कथा ही दोन चित्रपटांमध्ये पूर्ण करता येईल का? पण त्याचं सडेतोड उत्तर Nitesh तिवारी यांनी या तीन मिनिटाच्या म्हणता येणार नाही, आपण याला इंट्रोडक्शन किंवा लोगो अनाउन्समेंट म्हणू शकतो. या तीन मिनिटाच्या इंट्रोडक्शन मध्ये अडीच मिनिटं तर फक्त व्हीएफएक्सच आहे. पण बॉस, शेवटची तीस सेकंद प्रभू श्रीराम आणि रावण याची फक्त एक झलक आहे. म्हणजे नक्की काय याचं एक ग्रेट उदाहरण आपल्याला अवतार या सिनेमात बघायला मिळालंच. पण अवतार हे फक्त एक इमॅजिनरी वर्ल्ड होतं, हा तर आपला इतिहास असणार आहे. किती जबरदस्त होणार आहे ह्याचं एक उत्तम उदाहरण ह्या तीन मिनिटाच्या टीजर मध्ये मिळाले. आता हा चित्रपट एवढा का खास असणार आहे याची काही कारणं बघूया. सगळ्यात पहिलं म्हणजे captain of the ship Nitesh Tiwari. Dangal, Chhichhore यांसारख्या बॉलिवूड ब्लॉकबस्टर नंतर आता ते वळाले ते इतिहासाकडे. यांचं काम ह्यांचे चित्रपटच बोलतात. आता चित्रपटात इतिहास आहे म्हणजे ऍक्शन तर असणारच, पण ते सुद्धा टॉप बेस्ट बनवण्यासाठी यामध्ये आता असणार आहेत मॅडमॅक्सचे हॉलिवूड स्टंट डिरेक्टर गायनॉरोस. गायनोरोस आणि यश यांचे काही फुटेज लीक झाले होते, त्यामुळे कदाचित आपल्याला फर्स्ट पार्ट मध्येच प्रभू श्रीराम आणि रावण यांचे फेस ऑफ बघायला मिळू शकतं. आता एवढ्या सगळ्या इतिहासामुळे आपण मंत्रमुग्ध होणारच आणि त्यासाठी मेहनत घेतली आहे ती ए आर रहमान आणि हॅन्स झिमर यांनी. हा चित्रपट आयमॅक्स मध्ये शूट होतोय. टॉप बेस्टचे जर टेक्निशियन्स आहेत तर अर्थातच टॉप बेस्टचे इक्विपमेंट सुद्धा असणार आहेत आणि याचा रिझल्ट हा नक्कीच ऑस्कर विनिंग असणार आहे. पूर्णपणे श्रेय जातं ते नमित मल्होत्रा यांना, वर्ल्डचे largest independent media plus Prime Focus इंडियाचे मालक प्लस डी एन जी कंपनीचे सीईओ, आठ ऑस्कर जिंकलेली व्यक्ती. विचार करा आता आयमॅक्स कोणत्या लेवलला मूवी प्रोड्यूस करणार आहेत. मग मला सांगा, ही व्यक्ती आठशे पस्तीस करोड खर्च करून का रामायण बनवणार नाही? मी खूप एक्सायटेड आहे दिवाळी सव्वीस ते दिवाळी सत्तावीस मध्ये. तुम्ही पण असणार आहेत ना? हा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया एका नवीन रिव्ह्यू सोबत. तोपर्यंत जय श्रीराम.